कॉस्मेटिक कंपनी आणि Family Planning Association of India, non Grosskopf Family Clinic, Chandni Chowk यांच्या संयुक्त विद्यमाने घरगुती हिंसाचाराने पीडित महिलांसाठी घरगुती हिंसा या विषयावरील कार्यशाळेचं आयोजन सहा मार्च रोजी करण्यात आलं. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या माजी अतिरिक्त पोलीस सहाय्यक रेखा साळुंके यांनी घरगुती हिंसाचारामध्ये महिलांनी पोलिसांची मदत कशा प्रकारे घ्यावी आणि खंबीरपणे प्रतिकार कसा करावा, हिंसा करण्यापेक्षा हिंसा सहन करणारा हा अपराधी असतो. त्यांनी आपल्या मार्गदर्शनामध्ये मदत मिळवण्यासाठी अस्तित्वात असलेल्या विविध मोबाईल ॲप आणि घरगुती हिंसाचाराच्या अपराधासाठी कायद्यांमध्ये महिलांसाठी असलेले विविध तरतुदी आणि कलम यांमध्ये माहिती दिली आहे. कार्यक्रमाच्या पाहुण्या रीता शेटिया यांनी अत्याचार रोखण्यासाठी लहानपणापासूनच मुलांवर योग्य संस्कार केले पाहिजेत. मुलगा मुलगी असा भेद न करता लहानपणापासूनच त्यांना समान वागणूक द्यायला हवी. नेहमी आपल्या जवळच्या व्यक्तींकडे आपले मन मोकळं करा, त्यातून नक्कीच मार्ग मिळतो. घरेलू हिंसाचाराला तोंड देऊन ज्या महिला खंबीरपणे उभ्या राहिल्या आहेत, अशा सतरा महिलांना एवॉन कॉस्मॅटिक तर्फे भेटी देण्यात आल्या आहेत. प्रतिनिधी रीता शेटिया, महाराष्ट्र न्यूज, पुणे. व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा महाराष्ट्र न्यूज.